की चांगल्या जे गावात एक नंबरमध्ये व्यवसाय करायला लोक त्यांच्यावर कारवाई होते. म्हणजे दोन नंबरचे लोक आहे ना ते सुरक्षित आहे गावात, तुम्हाला सांगतो. एक नंबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास आहे. सगळे नियम अटी कोणाला? एक नंबर व्यवसाय करणार. आणि दोन नंबरचे लोक गाव चालू राहिले. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे लोक भाई झाले. माझं या ठिकाणी उपस्थित असल्या सगळे मान्यवर समोर आहेत, व्यासपीठावर आहेत, माझा कोणाला अनादर करायचं नाही मला, पण गुन्हेगारांचे आका आपण होऊ नका. आपण गुन्हेगारांचे आका होऊ नका, गुन्हेगारांच्या वाढदिवसाला जाऊ नका. गुन्हेगारांचे कोणी जर फ्लेक्सवर फुटलं तर त्यालाही सांगा तू माझा फुट टाकू नको, त्याच्यावर काही राजकारण होत नाही. आपल्याला नगरपालिका निवडणूक लढायचा त्यावेळी लढू, आपल्याला काय राजकारण करता करू, त्याच्यासाठी गुन्हेगारांचा वापर करू नका अशी माझी सगळ्या मान्यवरांना विनंती आहे. बेकायदा वाहतूक चालते त्याच्यावर पोलिसांना बोलायला गेलं ती बंद होत नाही. मी सांगतो शिर्डीच्या तरुणांनी ॲपे रिक्षा घ्या, त्या पोलिसांना आपते चालवा, करा धंदे. शेवटी हे जे चालू बेकायदा जेवढं चालू आहे ना त्यांना भीती नाही, त्याच्यामुळे ते करा. आता करणार काय दुसरं आपण? कोणी शिंगणापूरच्या गाड्या घ्या, कोणी ॲपे रिक्षा घ्या. आता कोणी सांगितलं होतं कोण पोलीस त्याच्या माध्यमातून सगळं चालतं, त्याला विचारून घ्या आणि दोन दोन नंबर धंदे पण करा. मग आता काय करणार का? आता काय त्याचं काय नाव घे, पोलीस कर्मचारी आपण काय नाव घेतलंय कोण? आणि सुरक्षित राहायचं असेल आपण वेळोवेळी एकत्र आलं पाहिजे. तक्रार पेटी ठेवलेली आहे, अनेक तक्रारी त्याच्यात येतात. आपण आहे ना, मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे वाईट नका वाटून ठेवू, आपले वाद आहे ना, रामनवमीला एक आपण दोन गट राहतात, अध्यक्ष आपले वाद होतात. म्हणजे मला तो विषय घ्यायचा नाही, मी काही कोणाचा अनादर करत नाही, पण असं झाल्यामुळं जे गुन्हेगार आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी कर्मचारी आहेत ते पाहता काय गावात एकात येत नाही. एक मिनिट सर, गावा काय एकात येत नाही, त्याच्यामुळे हे सगळे गैरफायदा काही लोक घेऊन राहिले. पालखीला आपली गर्दी, कोण जातो कोण जातो याची तक्रार कर त्याची तक्रार कर. दिवसभर साईबाबांच्या मंदिरात काही लोक पडले राहतात, काय त्यांना म्हणजे साक्षात्कार झाला का काय माहिती, ते अनेक लोक घेऊन येत राहतात दर्शन काय. अरे हे गैरप्रकार थांबवा आपण. आपण सुद्धा काही गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो. पोलीस स्टेशनला आज विचारून घेतलं पाहिजे, आम्ही पहाटे किती वाजता उठायचं आणि रात्री किती वाजता झोपायचं.
हे पोलिसांनी विचारून घ्या आणि आपला जीवनक्रम चालू ठेवा. हा, ते विचारा, हप्ते ठरवून घ्या. एकट्याने फिरायचं का चार लोक बरोबर घेऊन फिरायचं, आमचं संरक्षण आम्हीच करायचं का तुम्ही करणार, हे सगळं विचारून घ्या. याच्यापेक्षा आपल्याला काही उत्तर नाही. फार वेळ झालेला आहे.